नमस्कार. मुलांना पावसाळ्यात दूषित पाण्यामुळे होणारे गंभीर आजार टाळण्यासाठी काही नियम पाळणे आवश्यक असते. पावसाळा आला की पावसाच्या नव्या पाण्याबरोबरच साथीच्या रोगांचं थैमान माजतं. अशुद्ध पाणी गॅस्ट्रो, कॉलरा, कावीळ, टायफॉईड अशा विकारांवर निमंत्रण देतं. पावसाळ्यात हवेत आर्द्रतेचे प्रमाण वाढलेले असते. थंडीचे प्रमाण सतत कमी जास्त होत असते. त्याचा परिणाम आपल्या शरीरात चालणाऱ्या क्रियांवरही होतो. आपली पचनशक्ती तसेच रोगप्रतिकारशक्ती मंदावते. पावसाळ्यात अशुद्ध पाण्याचं प्रमाण तसेच दूषित अन्नाचं प्रमाणही वाढलेलं असतं. माशांचं प्रमाणही वाढलेलं असतं. मग उघड्या खाद्यपदार्थावर बसणाऱ्या माशा रोग पसरवतात. पावसाळ्यात मुलांना संसर्गजन्य आजार होण्याचे प्रमाण जास्त असते. त्यात प्रामुख्याने व्हायरल फीवर, सर्दी, खोकला, निमोनिया, ब्रॉन्कायटिस अशा श्वसनाच्या आजाराचा, डासांपासून फैलावणाऱ्या डेंग्यू ताप, मलेरिया आणि दूषित पाण्यामुळे होणाऱ्या कावीळ, टायफॉईड, त्याचबरोबर लेप्टोस्पायरोसिस या आजारांचा समावेश असतो. लहान मुलात अशा सूक्ष्म जंतूमुळे होणाऱ्या संसर्गजन्य आजाराविरुद्ध लढणारी प्रतिकारशक्ती अविकसित असते. अशा रोगांपासून मुलांना बचाव कसा करायचा याबद्दल आपण थोडं पाहूया. पिण्याचं पाणी दूषित नसावे यासाठी काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. आजाराचे जंतू पाण्यामध्ये मिसळले की पाणी दूषित होते. हे जंतू आपल्याकडून किंवा प्राण्यापासून येतात. हे पाणी वरकरणी स्वच्छ दिसत असले तरी अतिसूक्ष्म जंतूचा प्रादुर्भाव असतो. त्यामुळे पाणी गरम करून उकळूनच घेणे अत्यंत आवश्यक आहे. धन्यवाद.